नमस्कार भावांनो, तुमचं स्वागत आहे तुमच्या भावाच्या चॅनलवरती, ज्याचं नाव Mr. Bracket Gamer आहे. आणि भावांनो, तुम्हाला आठवतंय काय, आपण लहानपणी एक आपल्या जिगरीसोबत एक गेम खेळत होतो. म्हणजेच आपला जो लाडका मित्र असायचा त्याच्यासोबत आपण खेळत होतो. तर तो गेम असा होता की ट्रॅक्टर, ट्रॉली, डंपर आणि JCB असे लहान सारे खेळणे असायचे आपल्याबरोबर. आणि आपण तो इकडं वळण तिकडं वळण असं करून आपण माती आणून दगडं आणून थोडेफार पूल उभा करायचो. आणि खूप सारे असे रविवार सुट्टीचे दिवस आपण असा खेळ खेळायचो की त्यात आपल्याला खूप मजा यायची. आणि तोच आपण खेळ, तोच जोश आपण इथं या गेममध्ये नवीन अनुभव घेणार आहे या गेमचा. आणि हा गेम थोडाफार असाच आहे, पण आपण हा गेम नसून आपला हा बिझनेस आहे. तर त्या खेळातून आपल्याला एक नवीन संधी मिळाली आणि त्या संधीचं आपल्याला सोनं करायचं आहे भावांनो. तर या ठिकाणी मी सगळी सेटिंग लावून घेतलेली आहे भावांनो. आज मी इथं लोगो माझा सिलेक्ट करतो. लोगो सिलेक्ट करून झाल्यानंतर मला वाटतंय आपण आपल्या कंपनीचं नाव श्री गणरायाला वंदन करून त्याच्याच नामकरणाने नामकरण करूया आपल्या कंपनीचे. आपल्या कंपनीचे नाव आहे सुखकर्ता डेव्हलपर्स. तर आपला बिझनेस खूप म्हणजे खूप म्हणजे खूप मोठा होणार आहे. या दुनियेत असा कोण डेव्हलपर नसेल त्याच्याकडे असे कमी मशिनरी असतील. ॲडव्हान्स लेवलचे मशिनरी आपण यामध्ये इक्विप करणार आहोत आणि खूप मजा येणार आहे भावांनो. तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. नवीन एक्सपिरियन्स आहे, नवीन अनुभव आहे आणि भावांनो काहीतरी नवीन असं करण्याचा प्रयत्न आपल्याकडून करण्यात येणार आहे. तर भावांनो, गेम चालू होते. आपल्याला आता आपण वर्ल्डमध्ये इंटर करणार आहे आणि आपण इंटर केलेलं आहे. आपल्याला सगळी माहिती दिली गेलेली आहे आणि आपल्याला आता दिलेल्या लोकेशनवर लवकरात लवकर न वेळ घालवता पोचायचं आहे. तर आपण दिलेल्या लोकेशनमध्ये पोहोचल्यानंतर आपल्याला पुढची माहिती दिली जाणार आहे. तर मी इथे एका कॉन्ट्रॅक्टरशी बोलत आहे आणि बोलून त्याची मदत घेऊन त्यांना मदत पाहिजे आहे, तर ती मदत सांगितली आहे मला. तर तुम्ही या ठिकाणी बघताय आपला पहिला ट्रक जो की रेड कलरचा आहे आणि हा आहे खूप म्हणजे खूप भारी वाटलं भावांनो. आनंद म्हणजे एकदम आनंद गगनात मावना असा ट्रक बघून भावांनो खूप सारे खूप म्हणजे खूप म्हणजे खूप खूप भारी वाटते. कारण का असं फक्त हातानं खेळलोय रे हा ट्रक, कधी असा रिअलमध्ये असं चालवता आला नाही. तर भावांनो ह्या ट्रकची सगळी सेटिंग बघून घेतो, 2 मिनटं थांबा, काय करावं लागतंय चेक करतो. ओके, लाईट्स ऑन करायचे आहेत मला. Lights on, lights on. Okay, पुढचा रस्ता दिसला तरच आपण पुढे जाऊ शकतो, त्यामुळे अंधारात जाण्यात काही एक अर्थ नाही. भावांनो आपण चेक करतोय कशी कशी गाडी, गाडी एक नंबर आहे भावांनो असं मला वाटते. कारण का अबे यार जरा स्टेअरिंग प्रॉब्लेम आहे भावांनो, स्टेअरिंग प्रॉब्लेम आहे माझ्या मते. आपण अरे बापरे, आपण आपला स्पीड जरा जरा कमीच ठेवायला लागणार, कारण का वळण जळणाची रोड रस्ते आहेत, त्यामुळे आपल्याला दुखापत होऊ शकते. तर भावांनो मागाच्या एक घटनेमुळे मला एक गाणं आठवते. अरे मैं निकला वो गाड़ी लेके, we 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 we, वो मैं निकला वो गाड़ी लेके, रस्ते पे एक मोड़ आया, मैं उसे दिल छोड़ आया. तर चला आपण आपल्या लोकेशनवर पोचलेलो आहे भावांनो, आपल्याला जिथे आपल्याला आजच्या दिवसाचं काम करायचं आहे आणि आपल्या आजच्या दिवसाची जी रोजीरोटी आहे ती आपल्याला इथे मिळणार आहे भावांनो. तर या ठिकाणी आपण आपल्याला गाडीतनं उतरूया. उतरून आपल्याला दिलेल्या माहितीनुसार आपण पहिला आता इथे खूप सारे काही घटना घडलेल्या आहेत, तर आपण पहिला जनरेटर ऑन करून घेऊया, जेणेकरून लाईट्स ऑन होतील आणि लाईट्स ऑन झाल्यानंतर आपल्याला सगळे दिसू शकेल काही नेमकं झाले आहे. आणि लाईट्स ऑन झालेले आहेत. इथं तुम्ही बघताय भावांनो, हा JCB आहे. JCBने आपल्याला हे जे डोंगर कोसळला आहे हा डोंगर आपण क्लिअर करून आपण इथला रस्ता मोकळा करायचा आहे. तर भावांनो न वेळ घालवता आपण JCBचा अनुभव लुटूया भावांनो, अनुभव.
तर भावांनो, पहिल्यांदाच आपण JCB चालवतोय आणि आपल्याला मॅन्युअल पण आपल्याला दिलेलं आहे. या JCBचं काम कसं असणार आहे, काय असणार आहे, त्यात आपण कोणत्या कोणत्या प्रकारचे मशीनी आपण हे बघू शकतो. तर हे सगळं दाखवलेलं आहे. जरा वाचलं तर खरोखर फायद्याचं आपल्याला ठरू शकते. पुढे पाठीमागे लेफ्ट राईट कसं जायचं आहे, तर सगळं ऑल ओव्हर सगळी माहिती दिलेली आहे भावांनो. तर आपण जरा वाचलेलं बरंच आहे. ठीक आहे, ओके ओके ओके. तर चला भावांनो, लागूया कामाला. तर भावांनो, विषय हार्डमध्ये आपण आहे तिथे काही कमी पडणार नाही कामाला. एकटा माणूस खंबीर आहे सगळं काम करायला. सुट्टी नॉट, लावा ताकद, आणखी बढीव. मनापासून आवडत होतं, त्यामुळे खूप सारा प्रयत्न आनंदाने आणि एक नंबर काम होत आहे बाबा. तुम्ही बघताय तर लवकरात लवकर माती काढून झालेली आहे आणि आपली जी JCB आहे आपण हाय तिथे ठिकाणी लावून आपण आपली मजुरी घेण्यासाठी जाणार आहोत. तर भावांनो, आता आपण गाडीतनं उतरूया, कारण का JCB एका साईडला पार्किंग केला आहे. पार्किंग केलेल्या ठिकाणी पार्किंग केलं पाहिजे. तर आपण यांच्याकडनं आपण आपली कॅश घेणार आहे. तर भावांनो, आज इथेच थांबूया. आजचा दिवस इथेच. Good night, sweet dream, take care.